तुझ्या पायाशी आम्हा राहू दे आई जगदंबे, आई जगदंबे.
तर जय महाराष्ट्र पब्लिक, परत चॅनल स्वागत आहे Aakash sindhi vlogsला. तर मित्रांनो, आज बघा तारीख आहे माझ्या आणि तुमच्या हिशोबाने एकोणीस ऑगस्ट दोन हजार पंचवीस, वार आहे मंगळवार. तर मंगळवार आज राज्यकर्ताची दहीहंडी स्पेशल. तर आपले ज- स- कोण आहे? कानड शुभांजली थोरात येणारे दहीहंडी आणि कानड गल्ली पण एक दहीहंडी. तर आपण दोन्ही दहीहंडी कव्हर करणार. फक्त जिथे बाया तिथं सुद्धा दहीहंडी, फक्त जी जी दहीहंडी आहे सगळे आपण कव्हर करणार आहे. तर आपल्या ह्या कर्मातली पंधरा तारखेला एक होती, आज सोळा तारखेला आपली मेन दहीहंडी, सतरा तारखेला आपल्या अं, चंदू राखुंडे यांची होती आणि आज अठरा तारखेला सुट्टी होती, एकोणीस तारखेला आज परत दहीहंडी कुठली कुठली कानड गल्ली आणि अं, अं, काय राज्यकर्ता प्रतिष्ठान म्हणून. तर बघूया आज आपण जाणार आहे दोन्ही दहीहंडी बरोबर पॉसिबल झाले तर उशिरा, थोडं उशिरा जाणार आहे, पण नक्कीच जाणार आहे. कारण पहिलं आपलं दुकान आहे, कारण आपलं दुकानमध्ये मेन आपलं सगळं इन्कम आहे. तर पहिलं दुकानी सगळं आवरायचं बिवरायचं, आठ वाजता निघायचं आणि त्यानंतर दहीहंड्या कव्हर करायचं. तर मित्रांनो चला, न बोलताना काय करता आहे भेटू आई जगदंबेची दारात, कारण त्याचं दर्शन घेतल्याशिवाय आपण कुठला दिवस चालू करत नाही. तर चला.
तिकडे घेऊन जायचं हाताने, आपल्याला पलीकडे जायचं, पुन्हा हाताने घेऊन घ्यायचं तिथं सोडून.
पुढं
आलेल्या सर्व बाळगोपाळांचं राज्यकर्ता प्रतिष्ठान.
राज्यकर्ते
मंगेश.
थोडस पाठीमागं व्हा, सर्वांना विनंती आहे. चला लवकर चला, थोडस पाठीमागे सारखा, त्याशिवाय कार्यक्रम.
एक एक दोन तीन चार पाच. कुठली करायची कुठली करायची कुठली करायची फक्त सांग, कुठली करायची? हो, एक दोन तीन चार पाच सहा.
सन्माननीय श्री
महागात पडणार तुला चेष्टा
होय लक्या, याचं लग्न आहे ना, याला पोरगी कुठली पाहिजे सांग.
शंभूराजे जगताप साहेब यांना मी विनंती करतो की आपण स्टेजवरती यायचं आहे. राज्यकर्ते प्रतिष्ठान भव्य दहीहंडी उत्सव सोहळा दोन हजार पंचवीस
ही जर उद्या झळकलो, ही जर झळकलो तुला महागात पडणार. बघ तू माझ्या कशी करतो.
थांब एक मिनिट,
या कार्यक्रमासाठी आपण आवर्जून उपस्थित आहात. आपलं या प्रतिष्ठानच्या वतीनं सहर्ष स्वागत, सहर्ष स्वागत.
थांबा. ए भैया सर का एक मिनिट.
हाला घे.
नाही नाही मला थांबलं.
आपला सन्मान घेण्यासाठी आपण स्टेजवर.
अशा माणसाला ना
करमाळा कृषी उत्पन्न बाजार समितीचे संचालक सन्माननीय श्री शंभूराजे जगताप साहेब यांचा सन्मान होत आहे.
अरे रिते
पैलवान महेशभाऊ अवताडे मित्र परिवार हा सन्मान करत आहे.
रिते असले ना आता तुला बायका भेटा ना. पोरी रे पोरी, बाईक बायका का पोरी
राज्यकर्ते प्रतिष्ठान सर्व सहकार्य सहकारी हा सन्मान करत आहे.
बायका का पोरी आला का काय रे खावलं
लय भारी भेटला, लय दिवसांनी भेटलाय.
बाय तुझी नाही पण लाकीची रांडोळी होणार उद्या परत.
पर जाऊन दे, पण लक्ष ऐक ना.
काय
ए अरे इकडे ना, त्यामुळे लग्न करला का लग्न करला का? ऐक,
शर्ट बदलला रे.
त्यांच्या समोर आलेल्या सर्वच पदाधिकाऱ्यांचाही या दहीहंडी उत्सव समितीच्या वतीनं सहर सहर्ष स्वागत, सहर्ष स्वागत.
आम्ही नवस केलाय लग्न कराय, पण नवं लग्नच आहे ना ह्याचं. कधी
गप ना गप ना बाबा, काय चेष्टा लावतोय तू?
त्या गाडगे म्हणला मी.
जा आता, नाहीतर तुला महागात पडेल. जा.
व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा. जय महाराष्ट्र.